अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
बांगरनगर वाफे येथे मंजूर रस्ता दुसरीकडे केल्यानं ग्रामस्थ आक्रमक. सुव्यवस्थित असलेला रस्ता खोदून केला नव्यानं रस्ता. ग्रामस्थांचा सार्वजनिक बांधकाम विभागासमोर उपोषण करण्याचा इशारा. शहापूर तालुक्यातील वाफे ग्रामपंचायत हद्दीतील बांगरनगर येथील रस्त्यांसाठी अंदाजे पन्नास लक्ष निधी मंजूर असताना सदर ठेकेदारांनी मंजूर रस्ता दुसरीकडे केल्यानं येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून वाफे ग्रामस्थ संतोष धानके यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे आणि उपविभाग शहापूर या ठिकाणी तक्रार करून चुकीचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करून सदर कामाचं बिल अदा न करण्याचं पत्र दिलं आहे. अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागासमोर बांगरनगरमधील ग्रामस्थांच्या सोबत उपोषण करण्याचा इशारा देखील दिला आहे. संतोष धानके यांच्या म्हणण्यानुसार वाफे ते बांगरनगर रस्त्याची खूपच दुरावस्था झाली असून सदर ठिकाणी मंजूर झालेला रस्ता दुसरीकडे करण्यात आला असून ज्या ठिकाणी रस्ता केला आहे त्या ठिकाणी बांधकाम विभाग पंचायत समितीतर्फे बावीस महिन्यापूर्वीच नवीन रस्ता केला होता आणि सदर रस्ता सुव्यवस्थित असतानाच एकाच रस्त्यावर दोन वेळा काम करून ठेकेदारानं शासनाचा निधी वाया घालवला असून बांगरनगरमधील ग्रामस्थ कच्च्या चिखलाच्या रस्त्यातून प्रवास करत आहेत. तरी सदर ठेकेदारावर कारवाई करून त्याचं बिल अदा न करण्याची मागणी केली आहे, नाहीतर सार्वजनिक बांधकाम विभागाला उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
संतोष लक्ष्मण धानके, राहणार वाफेपाडा. एक रस्ता एक बांगरनगर वाफा बांगरनगर रस्ता मंजूर झाला होता, पण तो ठेकेदारांनी तो रस्ता दुसरीकडं फिरवला फिरवला तर बांगरनगर जो रस्ता आहे तो ना करता ते तो दुसरा रस्ता बनवला आहे आणि तो ऑलरेडी बावीस महिने झाले तो रस्ता आहे आणि तो रस्ता चांगला होता, तर त्याच्यात काही हे नव्हता. तर याही काय केलं ठेकेदारांनी, तो खोदून दुसरा रस्ता तिथे बनवला आहे. हे त्यांनी चुकीचं केलं आहे, म्हणून आम्ही ग्रामस्थ मंडळ सर्व ते पी डब्ल्यू टी यांना निवेदन दिलं आहे, अर्ज केला आहे आम्ही काही त्याचं बिल काढू नये, काढल्यास तर आम्ही तिथे ग्रामस्थ सर्व आम्ही जाऊन उपोषणाला बसू, हे आमचं निवेदन.
Breaking news Marathi, Shahapur.